केली, पण आजही जो न्याय वेळेवर मिळाला पाहिजे तो मिळत नाही. तो जर मिळाला तर निश्चितपणे या ठिकाणी फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, राज्य बाब क्रमांक 94, पान क्रमांक 65, विषय आहे राज्यातील राज्य महामार्गाच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या आस्थापनासाठी खर्च 500 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, आपण हे महामार्गाच्या जी आस्थापना आहे म्हणजे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या खर्चाकरता म्हणून राज्य सरकार पुरवणी मागण्याच्या माध्यमातून 500 कोटी रुपये खर्च करते. अध्यक्ष महोदय, ज्या मी कोकणातून येतो त्या कोकणाला पूर्णपणे फक्त आणि फक्त एकच महामार्ग आहे, एकच महामार्ग आहे, ज्याला मुंबई गोवा महामार्ग म्हणतात. त्याचा नंबर आहे 66, महामार्ग नंबर 66. पूर्वी 17 होता, आता 66 झाला. अध्यक्ष महोदय, आपण देखील ऐकलं असाल, पुरा देश ऐकतोय, राज्य ऐकतोय की या राज्यामधला आणि या देशामधला सगळ्यात रखडलेला जर महामार्ग कोणता असेल तर तो माझा मुंबई महागोवा मार्ग आहे, मुंबई गोवा महामार्ग आहे. किती वर्ष रखडावा? 2011 साली या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सर्वांनीच त्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा केली. त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये आश्वासनं दिली. प्रत्येक मंत्र्याचं आश्वासन एक ठरलेलं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये हा रस्ता आपला डिसेंबर महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. 2011 पासून आज 2024चा डिसेंबर संपत आला. अध्यक्ष महोदय, आजही सांगता येणार नाही हा रस्ता कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग केवळ एक दोन जिल्हे जोडणारा नाहीये, तर हा महामार्ग दोन राज्य जोडणारा महामार्ग आहे, एक महाराष्ट्र आणि दुसरं गोवा. वास्तविक हा महामार्ग प्राधान्यानं व्हायला पाहिजे होता, पण आमच्या गडकरी साहेबांचा आमच्यावर काय राग आहे मला माहित नाही. मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटलो, ते सुद्धा सभागृहामध्ये नेहमी त्यांचं मी भाषण ऐकलं की मी या रस्त्याबद्दल अनेकांच्या शिव्या खाल्ल्या, या रस्त्याबद्दल आम्ही एक पुस्तक लिहिलं तर काय पुस्तक लिहून होईल. अरे काय झालं, कशा करता झालं, कुठे अडचण आली, कुणी अडवलं, का अडवलं, कशा करता अडवलं, काय तुम्हाला आमच्याकडून मदत काय हवी, आम्ही काय केलं पाहिजे, हे कधीतरी येऊन तुम्ही आमच्या समोर सांगा. मी त्यांना अनेक वेळा विनंती केली की बाब गडकरी साहेब, त्यांचे आणि माझे अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचे आणि घरगुती संबंध आहेत. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो, साहेब तुम्ही पनवेलला उतरा आणि पनवेलवरून आपण एक व्हॅनिटी कार करू आणि व्हॅनिटी कार करून तुम्ही फक्त चिपळूणपर्यंत माझ्याबरोबर चला. तुम्हाला अधिकारी काय सांगतात ते, आम्ही काय या ठिकाणी ओरडतोय, आम्ही काय या ठिकाणी तळमळतोय का, वस्तुस्थिती रस्त्याची त्या काय आहे ती एकदा कधीतरी बघा. अध्यक्ष महोदय, हा मुंबई महामार्ग, त्यानंतर हा समृद्धी महामार्ग झाला, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कोस्टल वे त्या ठिकाणी होतोय. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग म्हणजे काय आहे? अध्यक्ष महोदय, हा रस्ता नवीन नाहीये. लोकांना असं वाटतं की मुंबई गोवा महामार्ग हा नवीन होतोय आणि म्हणून त्याला वेळ होतोय. अध्यक्ष महोदय, हा रस्ता जो एक्झिस्टिंग रस्ता आहे, जो आता अस्तित्वात असलेला रस्ता आहे, ह्या रस्त्याचं फक्त रुंदीकरण आहे.
फक्त रुंदीकरण आहे. हा रस्ता नवीन नाहीये, याच्यामध्ये नवीन फक्त एकच आहे, ते म्हणजे कशेडी घाटामध्ये एक बोगदा नवीन काढलेला आहे. एक त्या ठिकाणी माणगावला शहराच्या बाहेरून डायव्हर्शन काढायचं काम करायचं आहे आणि दुसरा इंदापूर शहराच्या बाहेरून एक डायव्हर्शन काढायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज तागायत फक्त बोगदा एक मार्गी चालू झाला, परंतु तो काही रस्ता दुसऱ्या बाजूने चालू झाला नाही. इंदापूरचा बायपास रोड झाला नाही, माणगावचा झाला नाही, फक्त वडखळचा झाला आणि म्हणून याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, राज्यातील प्रमुख जिल्हा मार्ग याच्याकरता 500 कोटी रुपये आपण ठेवलेले आहेत. आता आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकलं, खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला. त्यांनी एक काव्य केलं, त्या काव्यामध्ये एक त्यांनी शब्द वापरला की आता स्थगिती नाही. ते कुठल्या अर्थानं बोलले ते मला चांगलं माहिती आहे, पण मी त्यांचा अर्थ सकारात्मक घेतो. मला माहित आहे की एकनाथराव शिंदेनी आम्ही ते पलीकडे गेल्यानंतर, सरकार झाल्यानंतर आम्ही जे उद्धव साहेबांबरोबर राहिलो, जे पवार साहेबांबरोबर आमदार राहिले, जे काँग्रेस बरोबर राहिले, त्यांच्या सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली, सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली. अध्यक्ष महोदय, असं पहिल्यांदा घडलं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे कारकिर्दीत घडणार नाही असा माझा आशावाद आता वाढायला लागलाय. मी त्यांना आता हळूच विचारलं की आम्हाला देखील निधी देणार का, ते म्हणाले देणार. माझी खात्री आहे ते देतील, खात्री आहे, मी उगाच काय कोणाला चढवत नाही. पण अध्यक्ष महोदय, देशाच्या इतिहासामध्ये, राज्याच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं की विरोधी पक्षाचे निवडून आलेल्या सदस्यांना 2.5 वर्षामध्ये विकासाकरता एकही रुपया दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, एकही रुपया बजेटमध्ये आमच्या कामांना एकही रुपया आम्हाला दिला गेला नाही. आज सप्लिमेंटरी बजेट इथं आलेलं आहे, आलेल्या 500 कोटी करता. आता तरी तुम्ही आमच्या मतदारसंघातल्या जनतेचा विचार करा, कारण ते आमची वैयक्तिक कामं नाहीत आणि म्हणून त्याचा विचार करावा अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, नाबार्ड कर्ज सहाय्य योजनेतून 250 कोटी पुलांच्या कामाकरता दिलेले आहेत. पूर्वी नाबार्डच्या पुलांची कामं ही त्यावेळेला सर्कलला द्यायची असली, आपणही 5-6 वेळा निवडून आला, आम्हीही निवडून आलो, सर्कलकडे पहिल्यांदा पैसे यायचे आणि सर्कल वाईज त्याची विभागणी व्हायची, परंतु आता कामवाईज विभागणी होते आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील आमच्या लोकांचा विचार व्हावा अशा प्रकारची विनंती करतो.